इंद्रायणीचं पसायदान. दिनांक 27 मार्च. क्ष आणि क्ष किरण. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. क्ष कुणीतरी एक, कुणीतरींपैकी एक कुणीतरी, ज्याला फारसा अर्थ नाही, ज्याला फारसं महत्त्व नाही, ज्याची दखल घेण्याची गरज नाही असा, ज्याची दखल घेण्यासाठी ज्यात काहीही नसतं असा. त्यामुळे त्याच्याबद्दल फारसं काय मुळीच बोलायचं नाही, लिहिणं तर दूरच. क्षच्या वाट्याला कायमची उपेक्षा. क्ष उपेक्षेसाठीच जन्माला येतो, उपेक्षितच जगतो. तो मरतो तेव्हाही त्याची फारशी दखल कोणी घेत नाही. त्याच्यासारखेच अनेक क्ष त्याला पोहोचवायला येतात. पोहोचवायला आलेल्या क्षच्या डोळ्यात अश्रूही क्षच असतो. असे अनेक क्ष आले आणि गेले, जगाचे गाडे नाही थांबले, अशी उपेक्षित प्रतिक्रिया दिलेल्या क्षच्या पदरात टाकणारे राहिलेले क्षच असतात. क्षच्या परंपरेला अशा उपेक्षांचा सराव असतो. उपेक्षित अपेक्षा करायची ही धारणा क्षच्या परंपरेची झालेली असते. आपल्याला मिळालेलं क्ष हे नावही परकं हे क्षला माहीत असतं. ह्या नावात क्ष भाषांतरित असतो. क्ष हे इंग्रजीतल्या एक्सचं भाषांतर. हा एक्स XYZ मधला. एक्सच्या वाट्याला निदान भाषांतर तरी आलं. वाय आणि झेड मात्र या भाषांतरापासूनही वंचित राहिले. हा क्ष माणसात आला, बीजगणितातही आला. बीजगणिताचं बीज खरं तर क्षमुळं चांगलं रुजलं. क्षसुद्धा बीजगणितात रुजला, पण त्याची किंमत दरवेळी बदलत गेली. क्षच्या किमतीवरून इतरांची किंमत निश्चित करता आली. इतरांची किंमत निश्चित झाली की क्षचं काम संपलं. काम संपलं की क्षच्या वाट्याला पुन्हा अडगळ. क्ष नेहमीच असाच केवळ वापरण्यासाठी वापरला गेला. वापरून झाला, फेकून दिला. पुन्हा लागला वापरण्यासाठी तेव्हा आणला उचलून. ह्या बाबतीत क्षचा कुठलाही आक्षेप नाही. आपण क्ष आहोत यातच तो मशगूल. हा क्ष किरणातही आला. भौतिकशास्त्रज्ञ विल्यम रॉन्टगेन यांनी शोधलेला तो एक किरण. कोणता तरी एक, कुठला तरी एक म्हणून रॉन्टगेननी त्याला एक्स हे नाव दिलं. ह्या एक्स रेनं वैद्यकशास्त्रात क्रांती केली. तरी पण त्याचं एक्स रे हे नाव माणसातल्या क्षना माहीत नव्हतंच. फोटो ह्या नावानं तो ओळखला जाऊ लागला. डॉक्टरांनी काढायला सांगितलेला फोटो ही ओळख त्याला मिळाली. नेहमीच्या फोटोपेक्षा तो दिसतोही वेगळा आणि असतोही वेगळा. डॉक्टरांनी हा फोटो सांगितला की अवस्था शेवटची समजायची ही अवस्था वैद्यकक्षेत्रात बराच काळ रूढ होती. पण ह्या क्ष-किरणांमुळं शेवटच्या अवस्थेतले अनेक क्ष खेचून मूळ अवस्थेत आणता आले. आपल्यासाठी हे क्ष-किरण विल्यम रॉन्टगेन यांनी शोधले. त्यांना त्याबद्दल नोबेल पारितोषिकही मिळालं.
27 मार्च 1845 ही रॉन्टगेन यांची जन्मतारीख. 27 मार्च ही तारीख क्ष किरण दिन म्हणून साजरी करावी हे कुठल्याही क्षच्या गावीही नसतं, कारण क्षला क्षच ठेवणारी यंत्रणा प्रबळ असते. कुठल्याही बाबतीत क्ष वरचढ होऊ नये ही काळजी ही यंत्रणा घेत असते. क्षलाही या गोष्टीची खंत नसते. ह्या यंत्रणेचं क्ष किरण काढून ह्या यंत्रणेला डायरेक्ट ऑब्झर्वेशन ट्रीटमेंट द्यावी याचंही क्षला भान नसतं. तो आपल्या सुरक्षित क्षपणात संरक्षित असतो.